Kavi Pravi show YouTube channel मनपूर्वक स्वागत. आजचा टॉपिक मित्रांनो, भ्रष्टाचार. हे म्हणतात ना की भ्रष्टाचार बन गया आजकल शिष्टाचार. देश, संस्कृती कोणतीही असो, भ्रष्टाचारापासून मुक्त असा तुम्हाला या शेकडो देशांमध्ये एकही देश सापडणार नाही, अशीच सध्या जगाची अवस्था आहे. आपल्या भारत देशातला तर सर्व परिचित आहे लोकांना. अर्थात बोफोर्स घ्या, पाणबुड्या घ्या, संरक्षण दलातला अनेक खरेदींमधला भ्रष्टाचार, त्यानंतर मग अगदी लोअर लेवलला ग्रामपंचायतीपासून महानगरपालिकांपर्यंत कसा कसा कुठे कुठे भ्रष्टाचार होतो. त्यानंतर कलेक्टरेट कंपाऊंडमध्ये ज्या काही शासनाकडनं लाभार्थ्यांसाठी रकमा यायच्या, पूर्वीचा काळ सांगतोय मी, जेव्हा डिजिटलायझेशन, आधार वगैरे कंपल्शन नव्हती, डायरेक्ट अकाउंटला पेमेंट जात नव्हते, तेव्हाचा काळ सांगतो. किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार त्यावेळेस झाला असावा हे आज पैसे ट्रान्सफर करताना प्रशासनाच्या सुद्धा लक्षात येऊ लागलं. म्हणजे त्यावेळेस कोणाकोणाच्या तुंबड्या किती प्रकारे भरल्या गेल्या याचा विचार सामान्य माणसाच्या बुद्धीच्या पलीकडचा आहे. आता या एवढ्या भ्रष्टाचार बन गया शिष्टाचार अशी सुरुवात करण्याचं कारण अमेरिकेतला उघडकीस आलेला भ्रष्टाचार. म्हणजे नवीन अध्यक्ष निवडीनंतर सर्व राज्यपालांच्या समोर, सर्व सभागृहांच्या समोर अध्यक्षीय भाषण होत असतं. त्यावेळेस डोनाल्ड ट्रम्प यांनी भाषणाच्या सुरुवातीला जो काही अभ्यास केला त्याच्यावरून काढलेले निष्कर्ष त्यांनी त्या भाषणात नमूद केले. बॉबी केनेडी यांना उद्देशून त्यांनी बऱ्याच गोष्टी लोकांसमोर ओपन केल्या. कदाचित लोकांना हे माहीत पण नव्हतं. आणि डोनाल्ड ट्रम्प हे स्वतः अध्यक्षाची दुसऱ्यांदा धुरा सांभाळत आहेत. म्हणजे पहिल्या त्यांच्या टेन्युअरमध्ये त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली नव्हती असं आपण गृहीत धरूयात. अर्थात लक्षात आली नव्हती म्हणण्यापेक्षा त्यांचे जे कोणी जवळचे लोक असतात, पर्सनल असिस्टंट्स किंवा त्या त्या खात्याची महत्त्वाची मंडळी, त्यांनी ही बाब लक्षात आणून दिलीच नव्हती असंही म्हणू शकतो आपण. किंवा अजून दुसराही अर्थ काढता येतो.
स्वतःची व्होट बँक टिकवण्यासाठी त्यांनीच ते दुर्लक्ष पण केलेलं असू शकतं पक्षाच्या त्यांच्या इन्स्ट्रक्शन्सप्रमाणे. कारण हे जे राजकारण आहे ना, ह्याच्यामध्ये कोणी स्वतःचं डोकं चालवून स्वतःचे निर्णय लादू शकत नसतं. ती पक्षाला भूमिका घ्यावी लागते. ज्या पक्षाची मेजॉरिटी असते त्याचं सरकार बनतं आणि मग त्या पक्षाच्या आदेशाप्रमाणे तो व्यक्ती जो कोणी मुख्य असतो त्याला नाचावं लागतं. तिथं जर त्यांनी काही कॉम्प्रोमाइज करायचा प्रयत्न केला नाही, माझं असं मत आहे, तेच जर इन्सिस्ट करण्याचा प्रयत्न केला तर पक्षाकडं अनेक ऑप्शन्स तयार असतात. त्याच्यामुळं अशा गोष्टी कधी कधी मागे राहून जातात. तर काय आता हा अमेरिकेत काय उघडकीस आलं आहे? नुकतंच तुम्हालाही माहिती आहे की अंबानी उद्योग समूहाच्या विरुद्ध अगदी त्यांना पकडा, वॉरंट काढा वगैरे वगैरे जो बायडन असताना सगळ्या आरोळ्या ठोकल्या होत्या. तोही धुरळा आता खाली बसला. हा अंबानींचा मुद्दा बाजूला ठेवूया आपण. डोनाल्ड ट्रम्प यांच्या भाषणातला मुद्दा ज्याच्यामुळं हा भ्रष्टाचार अमेरिकेतला उघडकीस आला, ती अतिशय गमतीची गोष्ट आहे. सिनियर सिटीजनला तिकडे एक पेन्शन स्कीम आहे. अमेरिकन सरकार वृद्ध अमेरिकन लोकांना सांभाळते, त्यांच्या उपजीविकेसाठी लागणारा पैसा त्यांना ती पुरवते. हे वर्षानुवर्ष त्यांची स्कीम सुरू आहे. अक्षरशः अमेरिकन सरकारच्या स्थापनेपासून, अमेरिका राष्ट्राची स्थापना झाल्यापासून काही वर्षांमध्येच ही स्कीम चालू झाली. आता ह्या स्कीममध्ये बेनिफिशरीज किती आहेत, काय आहेत याचा सगळा आढावा घ्यायला सांगून नंतर ते भाषणाला उभे राहिलेले आहेत. म्हणजे ready reckoner was with him at the time of this most valued speech of Donald Trump. त्याच्यामध्ये त्यांच्याकडं आलेला सगळा मसुदा असा होता की जवळपास एकशे दहा ते एकशे वीस वयाची माणसं अमेरिकेत अजूनही एकोणचाळीस लाख लोक जिवंत आहेत. म्हणजे तेहतीस ते पस्तीस कोटी लोकसंख्येपैकी एकोणचाळीस लाख लोक एवढे वृद्ध पण पेन्शन स्वीकारतायत, म्हणजेच चांगल्या रीतीने ते जिवंत आहेत, जगतायत व्यवस्थित. हा आकडा एकोणचाळीस लाखावरचा आणि वृद्धांची सुरुवात होते ती शंभरपासून जवळपास एकशे दहापर्यंत. असेच त्यांनी आकडे काढलेत, एकशे दहा ते एकशे वीस, एकशे वीस ते एकशे चाळीस, एकशे चाळीस ते एकशे एकोणसाठ असा हा आकडा पेन्शनर लोकांची यादी त्या व्यक्तीचं वय तीनशे साठपर्यंत असलेल्या व्यक्तीलासुद्धा अमेरिकन सरकारच्या तिजोरीतनं पैसे जात आहेत असं कागदोपत्री दिसायला लागलं.
उपहासात्मकरित्या हसून डोनाल्ड ट्रम्प यांनी त्या बॉबी केनेडींना सांगितलं की अरे, मला आनंद वाटतो की आपल्या अमेरिकेमध्ये एवढे वृद्ध आणि तेही पेन्शन घेण्याइतकी एवढी माणसं आपल्याकडे अजून जिवंत आहेत. अडीचशे वर्षाचा व्यक्ती आहे, पेन्शन घेतोय, तीनशे साठ वर्षाचा व्यक्ती आहे, पेन्शन घेतोय. आनंद वाटतो हे सगळं बघून. आरोग्य संपन्न अमेरिका आहे आपली. म्हणजे मित्रांनो, एकोणचाळीस लाख लोक एकशे दहा या वयापर्यंत असणं कदापिही शक्य नाही. म्हणजे त्याच्यातसुद्धा मोठ्या प्रमाणात तिथून जो भ्रष्टाचार सुरू, ती शेवटचे जे काही दोनशे वीस नंतरची वय दाखवली आहेत ते आकडे मात्र हजारात आहेत. पण दोनशे वयापर्यंत लाखो लोक अमेरिकन सरकारची पेन्शन लाटतायत. अर्थात सुज्ञास जास्त सांगणे न लगे, तेवढी जीवित असलेली माणसं नाहीच आहेत, फक्त ती कागदोपत्री जिवंत आहेत. मग हे झिरपत झिरपत पैसा गेला कोणाकडे, कुठे गेला? ते पैसे तर उचलले गेलेले दिसत आहेत. म्हणजे अशा पद्धतीने सुद्धा सरकारच्या तिजोऱ्या रिकाम्या होतात अनेक देशांमध्ये. आपल्या देशातला किस्सा मी तुम्हाला सांगतो. Before digitalization in the year of nineteen ninety four ninety five something, when B J P and Shiv Sena government was on seat in Maharashtra, Zunka Bhakar Kendra ही एक त्यांनी योजना सुरू केली. मी अक्षरशः स्वतः डोळ्यांनी पाहिलेली ही एक केस आहे, त्याच्यामुळं मी खूप परखडपणे याबाबतीत बोलू शकतो, अधिकारवाणीने बोलू शकतो. रजिस्टर मेंटेनन्स हा एक त्याच्यातला अविभाज्य भाग होता. ज्या कॅन्टीनला झुणका भाकरीचं विक्री करण्याचा परवाना सरकारने दिला आहे त्यांना एक रुपयात झुणका भाकरी विकायची, पण रोज किती मेंबर तुमच्याकडे येऊन खाऊन गेले याचं रजिस्टर मेंटेन करा. रजिस्टर म्हणजे फार मोठं काही त्यावेळेस जेवढा कॉम्प्युटरायझेशन नव्हतं, हस्तलिखित क्वायर बुक असायची प्रत्येक छोट्या छोट्या हॉटेलपासून मोठ्या हॉटेलपर्यंत. मग अशी ठराविक लोकांना त्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिलेली. अर्थातच त्यांचेच कार्यकर्ते, जे काही गव्हर्नमेंटमध्ये लोक बसलेले असतात त्यांच्या कार्यकर्त्यांना ते कुठेतरी थोडंफार पोटापाण्याची व्यवस्था करतात, हे अगदी अध्यारूत आहे. तसं एक रजिस्टर मी स्वतः पाहिलेलं आहे. त्याच्यामध्ये अक्षरशः भारतामधल्या कुठल्याही सेलिब्रिटीचं नाव नाही असं नाही. अगदी म्हणजे अमिताभ बच्चनपासून त्या काळातल्या अगदी नवीन हिरो हिरोईन या सगळ्यांची नावं, कित्येक नाटकातल्या सुप्रसिद्ध नाट्य कलाकारांची नावं, असे मनात येईल ती नावं, तीन चार तीन चार पानाआड तीस तीस नावं रिपीट. अमिताभ बच्चन, सचिन तेंडुलकर, त्यावेळेस ऋषी कपूर, इरफान खान, हे सगळे लोक तिथं येऊन जेवून गेलेत. विनोद खन्ना, अक्षय खन्ना, सगळे कोण राहिलंय असं नाही आहे.
तारतम्य बाळगलं होतं, पण त्या रजिस्टर मेंटेन करताना की तो हिरो, ती हिरोईन जिवंत आहे का नाही एवढं मात्र नक्की बघितलं होतं. अर्थात आता हे सेलिब्रिटी काही त्या छोट्या शहरातल्या या छोट्या कॅन्टीनमध्ये झुणका भाकर खायला येणं शक्य आहे का? अगदी नन्ना मुन्ना त्याला जरी हा प्रश्न विचारला तरी तो नाही म्हणणार. एक रुपया त्या झुणका भाकरीची किंमत आणि सरकारवरचं अनुदान त्या हॉटेलवाल्यांना द्यायचं, किती प्लेट झुणका भाकर गेली त्याच्यावर ते अनुदान अवलंबून असायचं. म्हणजे आता किती हॉटेलमध्ये किती प्रमाणात हा भ्रष्टाचार झाला असावा त्यावेळेस, आणि मग नॉमिनल एक तुम्हाला शेकड्यांनी पूर्ण महाराष्ट्रभर केसेस झालेल्या दिसल्या असतील. नंतर त्या केसेसचं काय झालं देव जाणो. अर्थात हा छोटा प्रकार झाला. मोठे मोठे भ्रष्टाचार तर तुम्ही आम्ही ऐकलेच आहेत, जे संरक्षण दलातल्या मोठमोठ्या अब्जावधी रुपयाच्या ज्या खरेदी होतात, फ्रान्सकडनं असो, रशियाकडनं असो, अमेरिकेकडनं असो, इटलीकडनं असो, जर्मनीकडनं असो, ह्या मोठ्या मोठ्या डीलिंगमध्ये सुद्धा मोठमोठे भ्रष्टाचार झालेत, त्यांच्या केसेस काही लॉन्च झाल्या, ज्या आपण ऐकून पेपरमध्ये वाचून आपल्याला माहिती आहे. आता हा अमेरिकेतला भ्रष्टाचार जो उघडकीस आला आहे त्याच्यावरनं विचार करा तुम्ही, अमेरिकेसारख्या प्रगत राष्ट्रामध्ये सुद्धा ही मिळेल तिथे खाऊ प्रवृत्ती आहे, म्हणजेच ही जनरल मानवी प्रवृत्ती आहे. त्यामुळं हा भ्रष्टाचार जगातला कधी समूळ नष्ट होईल असं मला तरी वाटत नाही, कारण भ्रष्टाचार बन गया है शिष्टाचार, हे मात्र नक्की वेळोवेळी सिद्ध होत गेलेलं आहे. आता आपल्याकडची काही बोटावर मोजण्याइतकी प्रकरणं उघडकीस आली, काही बोटावर मोजण्याइतके नेते जामीन होईपर्यंत जेलमध्ये गेले, पुन्हा त्यांचं पुनर्वसन झालं, पुन्हा त्यांना खुर्च्या मिळाल्या. आता आजचीच महाराष्ट्रातली बातमी आहे. नव्वद हजार कोटीचं महाराष्ट्राच्या सरकारवरती कर्ज आहे. आता नव्वद हजार कोटी, विचार करा मित्रांनो, महाराष्ट्राची पूर्ण आपल्या राज्याची लोकसंख्या किती, आणि आज हा नव्वद हजार कोटी आकडा डिक्लेअर झाला आहे after due survey by one institute. आता डेफिनेटली हे जे रेवडी वाटप, खिरापत वाटप चालू आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लेटेस्ट योजना आहे ती, देत आहेत पंधराशे रुपये, एकवीसशेचं प्रॉमिस आहे, कदाचित नंतर पंचवीसशे पण होणार ते. ज्या काही अटी शर्ती आहेत त्यानुसार त्याच्यातनं आता परत गाळण चालू झाली आहे. नको त्या लोकांचे अर्ज मंजूर झालेत, ते पण आता इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. मग हे रेवडी वाटप, खिरापत वाटप, नव्वद हजार कोटीचं कर्ज असताना सरकार सुरू ठेवतंय.
साधं गणित आपण घालतो. फॅमिली मेंटेनन्स जर वीस हजार असेल आणि अचानक जर एक तीस हजाराचा खर्च आला तर तो माणूस कर्जबाजारी होतो. पण पुढच्या महिन्यात तो बऱ्याचशा गोष्टींना काटकसर करून लवकरात लवकर कसं कर्जमुक्त होऊ हे तो पाहतो. याच्यासाठी काय फार मोठी बुद्धिमत्ता लागते का? नाही. सरकारकडे तर एवढी इंटेलिजंट माणसं आहेत. आता आपल्या प्राईम मिनिस्टर साहेबांनीच भाषणात व्यक्त केलं की महाराष्ट्र में सत्तर हज़ार करोड़ का घोटाला है, जो भी है उसमें सब कुछ शुरू है, इन्वेस्टिगेशन, जेल की दीवारों तक पहुंचाया है कुछ लोगों को, कुछ लोग अंदर है. हे भाषण होतं काय, आठ पंधरा दिवसात तोच माणूस सरकारमध्ये येतो काय, पक्ष फुटला जातो काय, पुन्हा उपमुख्यमंत्री बनतात काय? म्हणजे सामान्यांच्या भावभावनांचा चकणाचूर करणं आणि राजकारणात आपापल्या पोळ्या भाजत बसणं, भले मग ते राज्य किती का कर्जाच्या खाईत जाईना, त्याच्याशी यांना काही देणं घेणं नाही. प्रत्येक महाराष्ट्रातला माणूस, तुम्ही आम्ही, आपल्या प्रत्येकाच्या डोक्यावर नव्वद हजार कोटी भागिले लोकसंख्या एवढं कर्ज आपल्या डोक्यावर आहे. असं असताना सुद्धा मग रेवडी वाटप चालू राहिलं पाहिजे का? भ्रष्टाचार जिथं जिथं झाला त्याच्या जप्त रकमा नक्की काय झालं हे सगळं माहीत करून घेण्याचा सामान्यांना अधिकार आहे की नाही? नक्कीच आहे. परंतु सामान्य माणसाने कितीही आरडाओरडा केला तरीही यातून काहीही निष्पन्न होणार नाही मित्रांनो. भ्रष्टाचार हाच शिष्टाचार हे अव्याहतपणे सुरूच राहील. आवाज उठणारे आवाज कदाचित कोणाच्याही नकळतसुद्धा कधी बंद होतील हेही सांगता येत नाही. त्याच्यामुळं प्रत्येक देशामध्ये ही प्रवृत्ती जोपर्यंत पूर्णपणे नष्ट होत नाही तोपर्यंत या जगाचं काही खरं नाही असंच म्हणावंसं वाटतं. चला, डोनाल्ड ट्रम्प यांच्या अमेरिकेमध्ये घडलेला किस्सा तुमच्या कानापर्यंत पोचवायचा होता आणि त्या अनुषंगाने जी काही माहिती मला माहिती होती ती तुमच्या मनापर्यंत पोचवण्याचा हा एक प्रांजळ प्रयत्न. व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर करा एकमेकात. ज्यांना काहीच माहीत नाही आहे झुणका भाकर केंद्रापासून ते आजतागायत, त्यांना थोडी तरी माहिती नक्की होऊ द्या. Share a lot and definitely I am waiting for you in comment box.